नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई वडोदरा मार्गाला भिवंडीतील लामज सुपेगाव येथील जोडणीसाठी केंद्र सरकारकडून 160 कोटीची मंजुरी. खासदार बाल्यामामा यांच्या प्रयत्नांना यश. केंद्र शासनाचा महत्त्वाचा प्रकल्प असलेला मुंबई वडोदरा महामार्ग भिवंडी वाडा रस्त्यामधून जात असून भिवंडीतील लामज सुपेगाव येथे या महामार्गाला जोड देण्याची मागणी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली होती. खासदार म्हात्रे यांच्या मागणीची दखल केंद्रीय मंत्री गडकरी यांनी घेतली असून या जोडणी प्रकल्पासाठी सुमारे 160 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे. या संदर्भात खासदार बाल्यामामा यांनी बुधवारी रात्री मंत्री गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेतली. भिवंडी वाडा हा राष्ट्रीय महामार्ग औद्योगिक, व्यापारी आणि शेती क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचा दुवा असून या मार्गावर मुंबई वडोदरा महामार्ग जाऊनही या मार्गावर थेट प्रवेश नसल्याने प्रवाशांना वाहतूक वळसा घालून तब्बल 18 किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास करावा लागत आहे. यामुळे वेळ, इंधन आणि आर्थिक नुकसान होणार असून स्थानिक नागरिक, व्यापारी, उद्योजक आणि शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे भिवंडी वाडा मार्गावर लामज सुपेगाव गावाजवळून मुंबई वडोदरा महामार्गावर थेट प्रवेशद्वार निर्माण करावे, रस्त्याचे रुंदीकरण, मजबूतीकरण व दुरुस्ती करून अत्याधुनिक वाहतूक सुविधा निर्माण करावी, नवीन एक्सचेंज तयार करून भिवंडी वाडा मार्ग थेट एक्सप्रेसवेने जोडावा. यामुळे वाहतूक वेगाने होईल आणि स्थानिकांसाठी सहज उपलब्ध निर्माण होणार असून यामुळे भिवंडी वाडा औद्योगिक पट्टा वेगाने विकसित होऊन 5000हून अधिक नवीन रोजगार संधी निर्माण होऊन स्थानिक तरुण आणि कामगारांना प्रत्यक्ष लाभ मिळणार आहे. येथील नागरिक, शेतकरी व प्रवाशांसह भिवंडीच्या विकासासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा दुवा ठरणार असून या प्रकल्पामुळे भिवंडी वाडा परिसराचा विकास झपाट्याने होणार असल्याने आपण या प्रकल्पासाठी यापूर्वीही मंत्री गडकरी यांची भेट घेतली असून त्यासाठी सुमारे 160 कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आला असून प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याची ग्वाही आपल्याला मंत्री गडकरांनी दिली आहे, अशी प्रतिक्रिया खासदार बाल्यामामा यांनी दिली आहे. indianews28 मुख्य प्रतिनिधी वाडा सचिन पाटीलची रिपोर्ट.